सौंदर्याने नटलेलं हे क्रीडांगण उल्हास नदीच्या तीरावरती असणार आहे, भव्य दिव्य क्रीडांगण. फुलटॉस इथून मात्र चेंडू चाललाय समोर, लॉंग ऑफ वरून खेळाडू तिथे पोहोचला. सिंगल इथून मिळेल, दोन बॉल आणि दोन सिंगल. खरं तर रायगड जिल्हा हा कोकण विभागामध्ये येतो आणि कोकण विभाग म्हटलं तर नैसर्गिक सौंदर्य आणि किती छान सौंदर्य सृष्टी आहे या परिसराची. पिंपळोली ग्रामपंचायत परिसराची ही भव्य दिव्य नाईट टुर्नामेंट. दोन बॉल दोन सिंगल, तिसरीसाठी देखील सिंगलच इथून मिळेल. तीन बॉल तीन सिंगल. जाणता राजा क्रिकेट संघ पिंपळोली, karjat तालुक्यातील नामवंत संघ, त्याचबरोबर सायली इलेव्हन श्री महालक्ष्मी तलवडे या दोन संघांनी जी मेहनत घेतली, ज्या सर्व खेळाडूंनी सागर काळन सर, सुभाष सोनावले अर्थात तांबे सर, सुधीर कहारे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते संजयजी कराळे, सूरज गोडविंदे दादा यांनी जी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, त्यांच्या मेहनतीचं हे यश, ही स्पर्धा. आणि इथे कॅच होईल का? कर्णधार आकाशने कॅच ड्रॉप केली. इतरांना सूचना करता करता कधी आपल्या हातातून कॅच सुटला हे आकाशला देखील कळलं नाही. तीन सिंगल आपण पाहिले होते आणि ही चौथी देखील सिंगल. चार बॉल चार,
डीबी किती आहे? डीबी बावीस काय?
चार बॉल चार,
शटर स्पीड किती आहे?
चार बॉल चार. महत्वाच्या सूचनेकडे लक्ष असू द्या की पंचांशी चर्चा ही फक्त कर्णधाराची किंवा गोलंदाज असेल तर त्याचीच होईल, बाकी इतरांनी कृपा गर्दी करू नका, कारण एक ते दोन खेळाडू चर्चा करण्यासाठी पुरेसे असतात.
डीबी किती आहे?
दोन्ही बॅटर इथून वाट पाहतात की एक्झॅक्ट डिसिजन काय येईल. एक डी आर ए जरूर आपण संघांसाठी दिलेला आहे.
साठ काला गेला शंभर काय?
तिसऱ्या अंपायर या ठिकाणी पाहतात. पहिल्या सामन्याला आज लवकर सुरुवात झाली, चांगली गोष्ट आहे. आणि या दरम्यान डिसिजन फेअर डिलिव्हरी, तिसऱ्या पंचाचा निर्णय आलेला आहे. फेअर डिलिव्हरी, चार बॉल आणि चार सिंगल स्कोर कार्ड वरती आहेत. वैभव आणि दर्शन या जोडीची ही सुरुवात. आता वैभव आणि दर्शनला गोलंदाजी करणारा बंटी वाघेवरती पॉवर प्ले मध्ये तो बेनिफिट घ्यावा लागेल, जिथे मात्र थर्टी यार्ड सर्कलच्या आतमध्ये नऊ प्लेअर आहेत.
चार बॉल चार सिंगल. पाचवा चेंडू आकाश शिंगे मिड ऑन मध्ये पोहोचला. कर्णधाराची इतकी आक्रमक फिल्डिंग समोरच्या टीमच्या फलंदाजांना इथून चान्स देत नाहीये. धावा आहेत त्या चार.
तू सेंटर लाव ना, तू खाली आहे वर.
अजित निकम सरांचा शेवटच्या चेंडूची उद्घोषणा करणारा खरं तर आवाज आपण ऐकला आणि आता गोलंदाज बंटीचा अंतिम बॉल. दांडी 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 गुल. पहिली विकेट, पहिला गडी इथे आउट. ओव्हर पूर्ण, धावा एक गडी, जिते संघाची धावा संख्या चार. जी ही सुरुवात फलंदाजीतून आउट झालाय तो मात्र वैभव आणि आता नवीन बॅट्समन आलाय कमलाकर.
पी पी फोरला
वैभव आउट झाला. दर्शनला इथून कमलाकरच्या सोबतीने आता आई तुळजाभवानी क्रिकेट संघ जितेला एक चांगला स्कोर उभारून द्यावा लागेल, कारण पहिल्या ओव्हरमध्ये फक्त चार धावा आलेल्या आहेत. एंड आता चेंज झालेला आहे. दोन्ही एंडकडून या क्रीडांगणावरती आपण मॅचेस खेळवतोय. बाकरीचा पाडाचं हे सुसज्ज मैदान आणि गोलंदाजीसाठी आता बंटी नंतर आलाय संभाजी. पहिलाच बॉल फटका हवेमध्ये चाललाय आणि चेंडू सीमा पार क्लिअर केलाय, षटकार.
बाबू त्याचबरोबर कल्पेश फ्लाइंग स्लिप पर्यंत आहेत आणि चांग प्रमोद देखील आहेत कव्हरअपमध्ये. फटका कमलाकरचा, कॅचची संधी आहे, पकडली आहे कॅच, दुसरा झटका दिलाय. कमलाकर शून्यावरती आउट होत असताना जिथे संघाचा फलंदाज दुसरा बाद. नको होते असं जिथे संघाच्या पाठीराख्यांना जरूर वाटेल, कारण दर्शन एका बाजूने सिक्सर मारत होता, त्यामुळे त्याला इथून थोडी चांगली साथ द्यावी लागणार होती. पण आता कमलाकर परतला, शून्यावरती तो आउट झाला. अकरा धावसंख्येवरती दोन विकेट इथून आउट झालात आई तुळजाभवानी जिथे संघाचा. आणि नवीन फलंदाज निर्मल, खरं तर आता निर्मलकडून देखील दर्शनला साथ देण्याची गरज आहे. आज कदाचित रोशन टीममध्ये नाही आहे या संघाचा ऑलराऊंडर. नवीन नवीन संघ बनलेले आहेत, नवीन नवीन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आलेले आहेत. खरं तर आमच्या आयोजनकर्त्या जाणता राजा पिंपळोली संघ सागर काळन अर्थात एस के यांनी देखील ज्या पद्धतीने जाणता राजा पिंपळोली संघामध्ये काही नवीन खेळाडूंना घडवण्याचं काम यावर्षी केलेलं आहे आणि संघ बनला पाहिजे, तो टिकला पाहिजे आणि क्रिकेट टिकलं पाहिजे यासाठी तेही प्रचंड मेहनत घेतात. पिंपळोलीच्या सागर कळांचं चॅम्पियन कर्णधार आहेत. आणि त्यानंतर आता गोलंदाजीसाठी संभाजी समोर येतो. आल्या आल्या शॉट खेळायचं होतं निर्मलला, कॅच ड्रॉप. ही दुसरी मिस्टेक येते आकाशची. कर्णधाराकडून ही दुसरी कॅच इथून ड्रॉप झाली. दोष देणार कुणाला हा मोठा प्रश्न आता कॅप्टनला पडला असेल. दोन वेळा त्याची फिल्डिंग पोझिशन चेंज केली, आता पुन्हा त्याला शॉर्ट फाईन लेगमध्ये आणण्यात आलंय. खरं तर जयवंत हजारे देखील विचारात पडले असेल की सोप्या कॅचेस आकाशकडून ड्रॉप होत आहेत. स्कोर कार्डवरती एक धाव आली, स्ट्राईक रोटेट झाली. आता संभाजीच्या विरोधात राऊंड the विकेटने संभाजीचा बॉल, दर्शनचा शॉट, परफेक्ट कनेक्ट, लॉंग ऑनच्या डोक्यावरून ठोकलाय सिक्सर.
मध्ये संभाजीने धावा दिल्या टोटल चौदा, एकूण स्कोर येतो मात्र अठरा धावा. जिथे संघाचा वैभव ज्या पद्धतीने खेळत होता आउट झाला, त्यानंतर दर्शनने आता इथून बॅटिंगला सुरुवात केली आहे. अठरा धावा, हलक्या हाताने ढकलला चेंडू, फक्त प्रमोद होता त्या ठिकाणी, चेंडूवरती त्याने रिस्क घेतली नाही. दोन ओव्हर इथून समाप्त झाल्या, पॉवर प्लेचा स्पेल समाप्त, स्कोर झालाय धावा फलकावरती तो मात्र दोन षटकानंतर एकोणीस धावा. बघायचं आता आई एकविरा कोल्हारे संघाचं प्लॅनिंग यानंतर काय असेल आणि आजचा जो लॉट्स आहे त्याच्यामधील पहिला सामना जो होणार आहे ग्रुप डी चा आगरी सेना भडवल आणि जय हनुमान भुतिवली, दोन्ही संघांच्या कर्णधारांनी रिपोर्टिंग करा. आगरी सेना भडवल आणि जय हनुमान भुतिवली दोन्ही कर्णधार टॉससाठी इनिंग ब्रेकमध्ये आपण रिपोर्टिंग करायचं आहे. जो कोणी संघ या ठिकाणी उशिरा उपस्थित होईल त्याला मात्र चेंडूची पेनल्टी दिली जाईल, ही आयोजकांनी तुम्हाला आधीच सूचना दिलेली आहे. आणि त्याचबरोबर मॅच सुरू होण्यापूर्वी दोन्ही संघांचे कर्णधार आपण आयोजकांशी संपर्क साधल्यानंतर या ठिकाणी आपण टॉस करणार आहोत, याची देखील नोंद घ्या. जनार्दन स्मृती क्रीडांगण भाकरीचा पाडाचं हे मैदान, या क्रीडांगणावरती कित्येक स्पर्धा झाल्या, नेरळ परिसराच्या दोन प्रीमियर लीग देखील झाल्या आणि दरवर्षी किमान सात ते आठ टुर्नामेंट या मैदानावरती होत असतात. आणि आता ही भव्य दिव्य karjat पंचायत समिती माजी चषकाची तिसरी रात्र इथे तुम्ही पाहत आहात. गोलंदाज तयार, वा शॉट भारी, शॉट भारी आहे, सरळ चेंडू ओव्हर the rope, exact बघायचा आता चेंडू पडलाय कुठे आणि षटकार, ओव्हर the rope षटकार. दर्शन फलंदाजांना ज्या पद्धतीने इथून लीड करतोय, आपल्या टीमला बॅटिंगमधून लीड करत असताना दर्शनने गोलंदाज बंटी वाघेवरती देखील आता आक्रमण चढवलंय. ओव्हर सुरू झाली तिसरी, पहिला बॉल संपला, दुसरा बॉल, दुसरा बॉल जेडीकडे, अर्थात जयवंत हजारे यष्टांच्या मागे, चांगले विकेट किपर आहे, चेंडूला सहजासहजी ते आपल्या दोन्ही पायामधून कधी जाऊ देत नाही, कारण ती विकेट किपरची खासियत आहे. आज महेंद्रसिंग धोनी इतकी वर्ष वयवर्ष त्रेचाळीस तरी खेळतायत, तसंच आई एकविरा कोळारेचे जयवंत हजारे, फिटनेस त्यांचा फार चांगला आहे. गोलंदाज बंटी वाघे, समोर दर्शन, चांगला बॉल, चांगला बॉल, हाईट दिली. या प्रकारचा चेंडू टाकावा या सातत्याने गायडन्स जयवंत हजारे यांचं होतं आणि तो चेंडू बंटी वाघेने टाकलेला आहे. तीन बॉलमध्ये धावा आहेत त्या पंचवीस. दर्शनला जर का थांबवलं तर आई तुळजाभवानी जिथे संघाच्या स्कोर कार्डला थोडा नियंत्रणामध्ये आणता येईल. आणि फटका दर्शनचा हवेत आहे, ताकद भरपूर होती, लॉंग ऑफला क्लिअर केला षटकार. दोन चेंडू दर्शन डॉट खेळला पण दोन षटकार त्याने ठोकलेत बंटी वाघेला. स्कोर कार्ड दोन ओव्हरमध्ये एकोणीस, चार बॉलमध्ये बारा, अर्थात एकतीस धावा टीम आई तुळजाभवानी जिते संघाचा. दर्शनचा तुफानी हल्ला सुरू आहे. पाचवा चेंडू दर्शनचा फटका, कव्हर मधून चेंडू चाललाय, क्रॅकिंग कव्हर ड्राईव्ह, इथे चेंडू फेक होईल तोपर्यंत डेंजरस धाव ठरली असती. फलंदाज निर्मल पोहोचलेत. दोन धावांनी धावसंख्या ती तेहतीस. सुंदरपणे इनिंगला बॅलन्स करतोय फलंदाज दर्शन. षटकारही मारतोय, सिंगल डबल नाही, धावा फलकाला एक आकार देण्याचं काम आणि स्कोर कार्डवरती रणसंख्या आहे तेहतीस धावा. प्रत्येक चेंडू प्रत्येक चेंडूनंतर फिल्डिंगची पाहणी त्याची तुम्ही बघू शकतात. आणि अजित निकम सरांचा लास्ट बॉलचा घोषणा करणारा हा आवाज. आणि षटक क्रमांक तिसरं, तीन ओव्हरमध्ये धावा झाल्यात अकराच्या रन रेटने स्कोर कार्डवरती धावा आहेत त्या तेहतीस. अकराची सरासरी तेहतीस. आणि या तेहतीस मध्ये एकट्या जर फलंदाज वैभवच्या धावा आपण पाहिल्या ना, दर्शनच्या माफी असावी, तीस धावा दर्शनच्या बॅटमधून आल्यात. म्हणजे माजी पंचायत समिती सदस्य चषकाचं पहिलं अर्धशतक, पहिली फिफ्टी या स्पर्धेची इथून दर्शन कंप्लीट करू शकतो. जो कोणी खेळाडू या स्पर्धेचा मॅन ऑफ the series ठरेल, कोल्हारे गावचे युवा तरुण तडफदार उद्योजक संदेश हजारे यांच्याकडून मॅन ऑफ the series ठरणाऱ्या खेळाडूला पाच हजार रुपयाची कॅश इथून दिली जाईल. आणि समीर राणे यांच्याकडून मात्र एक आकर्षक सायकल त्या मॅन ऑफ the series ठरणाऱ्या खेळाडूला दिली अस दिली जाईल. मॅन ऑफ the मॅचसाठी मधुकर सोनावले यांनी पुरस्कृत केलेल्या ट्रॉफीज तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर best batter, bowler, man of the series, best fielder या चार सुंदर ट्रॉफीज आम्हाला पुरस्कृत केल्यात राजेश हजारे दादा आणि शिवाभाई सोनावले यांचा देखील आम्ही मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर या पाच क्रमांकाच्या टॉप फाईव्हच्या चमचमणाऱ्या चकाकणाऱ्या ट्रॉफीज आम्हाला पुरस्कृत केल्यात आदरणीय सुनीलजी गोडविंदे साहेब, विशेष कार्यकारी अधिकारी आत्मारामजी गोडविंदे साहेब आणि त्याचबरोबर या स्पर्धेचे प्रमुख आयोजक संजयजी कराळे साहेब, अतिशय सुंदर नीटनेटका असं आयोजन असणारी ही भव्य दिव्य नाईट टुर्नामेंट पिंपळोली ग्रामपंचायत परिसराची ही पहिली नाईट टुर्नामेंट आणि प्रचंड प्रतिसाद पिंपळोली ग्रामपंचायत परिसरातील जे कोणी ग्रामस्थ या ठिकाणी आले असतील सर्वांना विनंती करतो की आपण स्टेजवरती येऊन आसनस्थ व्हावं. आपलं सहर्ष स्वागत. पहिला स्लोवर गतीचा चेंडू, मिस्टेक झाली. सोपा चेंडू बघता बघता चेंडू सीमा पार पोहोचला, चौकार. छोटी नाही मोठी मिस्टेक होती. हातातून चेंडू सहज होता. एक दोन चार खेळाडूंना चकून चेंडू चालला सीमा पार. मागे प्रमोद होता, अनिल होता, रुपेश देखील होता, पण ती चौघांना पण फसवून हा चेंडू चौकार गेला. आकाश उर्फ बाबू गोलंदाजीसाठी आला आणि पहिला फसवा चेंडू इथे बाईच स्वरूपातला चौकार आलाय. निर्मल समोर मात्र दर्शन आहे. दोघांची पार्टनरशिप मजबूत होती आता, कारण स्कोर मात्र सदतीस आणि चौथ्या ओव्हरची ही सुरुवात. आकाशचा हा चेंडू लेगस्टिकच्या बाहेरून चेंडू थोडा मागे टाकण्याचा प्रयत्न झाला. एक सिंगल वाईट वाईटची सिंगल सिंगल रन ॲड होईल आणि धावसंख्या ती मात्र अडतीस. आता गरज आहे ती विकेटची. जर का आई तुळजाभवानी जितेचा दर्शन आणि निर्मल असे बॅटिंग करत राहिले तर स्कोर हा सिक्स्टी प्लस जाऊ शकतो. निर्मलच्या हुक शॉटने स्क्वेअर लेगला फसवलाय चेंडू, एका टप्प्याने चाललाय बाउंड्री पलीकडे, चौकार. संख्येवरती जे चौकार लगावतायत पाहिजे तेवढी ताकद फलंदाज लावत नाहीत, पण जे दोन चौकार गेलेत त्याने धावसंख्येला येथे चांगली उभारी मिळत असताना स्कोर येतो बेचाळीस. आकाश उर्फ बाबू बॉलिंगसाठी आई एकविरा कोल्हारेचा, निर्मलच्या विरोधात तो हे षटक हाताळतो चौथं. खाली राहिला हा चेंडू, चांगला चेंडू, गुड बॉलिंग जयवंत हजारे. बघा फिटनेस त्यांचा इतका भारी आहे की चेंडू आधी थोडा हाईट नाही असं वाटत होतं, पण जसा चेंडू खाली राहिला त्यांनी लगेच स्वतःला झुकवलं खाली आणि चेंडू अडवला. धावसंख्या फोर्टी टू, तीन बॉल संपलेत ते आकाश या बॉलरचे.
खोलात टाकलाय, लेग स्टिक इथून उखाडून काढली आहे. फलंदाज निर्मल हॅज टू डिपार्ट. डीजे वाकसकरांचा रवींद्र दुर्गे आणि दीपक दुर्गे यांचा डीजे मात्र छान वाजतोय. आणि कशेळेचे आतिश हारपुडे यांचा हा सर्व मंडप डेकोरेटर आणि हे सर्व लाईटचे टॉवर तुम्ही बघू शकता. खूप छान लाईट या स्पर्धेमध्ये टोटल दहा टॉवर लाईटचे तुम्ही बघू शकता. कुठेही लाईटची कमतरता नाहीये. खूप छान नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आता बघायचंय नवीन आलेला फलंदाज आकाशच्या विरोधात कसा पावित्र्य स्वीकारेल. फुल टॉस मिड विकेट कडे फुल टॉस वरती टोलवलाय चौकार. आकाश सहा चेंडू मागे अडवलाय अडवलाय यावेळेला चांगली फिल्डिंग प्रमोदने केली. आणि षटक क्रमांक चौथं इथे पूर्ण होईल. धावसंख्या चार ओव्हरच्या समाप्तीनंतर शेहेचाळीस धावा. तर शेहेचाळीस धावा संख्येला आता कसं फिनिश करता येईल याचा विचार जिथे संघाचा जो आतापर्यंत not out राहिलाय, ओपनिंगच्या भूमिकेत गेलेला दर्शन जो not out खरं तर तीस धावा संख्येवरती आहे आणि त्याला फिफ्टी करण्याची एक मोठी संधी आहे, कारण पूर्णपणे सेट झालाय, एक षटक पूर्ण त्याच्या ताब्यात आहे आणि वीस धावांची गरज आहे त्याला फिफ्टीसाठी. पहिली फिफ्टी या स्पर्धेची होणार का? कारण हे क्रीडांगण नेहमीच फलंदाजांना लाभदायक ठरलंय. आणि कालच्या रात्रीमध्ये काय लक होती ती काव्या इलेव्हन धामोते संघाची, जो संघ पहिल्या राऊंडमध्ये एक बॉल तीन धावांची मॅच पराभूत होईल असं वाटलं होतं, तो सामना त्यांनी जिंकला.
किती रन किती झाले? शेहेचाळीस झाले. नाही, सत्तेचाळीस झाले असतील. तीन बाउंड्र्या मारल्या.
एकोणतीस आणि चार तेहतीस, चार ओव्हर आणि टोटल धावसंख्या ती मात्र शेहेचाळीस. सर्व टीमला महत्वाची सूचना आहे बघा, तुमचा जो ट्वेल्थ मॅन तुम्ही पाठवाल ना त्याला फार विश्वासाने आपण पाठवा, कारण जर कोणी मध्यस्थी कुठल्याही टीमचा खेळाडू जर खेळाडू कक्षामध्ये येऊन इथं जर थोडा कोईना इंटरफेअर करत असेल तर त्या संघाला पेनल्टी दिली जाईल, याची आपण नोंद घ्या. कारण सामना चालू असताना तुमचं जे काही ऑब्जेक्शन असेल, तुमचे ट्वेल्थ मॅन आहेत आणि मॅच लाईव्ह आहे खरं तर, त्यामुळे आम्हाला जो काही निर्विवाद जो काही स्कोर असेल किंवा इतर काही गोष्टी असतील त्या आम्हाला तुमच्याकडे मात्र सुस्पष्ट आम्ही त्या तुमच्यासमोर ठेवत आहोत. त्यामुळे इथून बघा चार ओव्हर शेहेचाळीस, लास्ट ओव्हर इथून टाकली जाईल. आगरी सेना बडवलचा कर्णधार उपस्थित झालाय. टीम त्यांच्याविरोधात जय हनुमान भुतिवलीच्या कॅप्टन आपण लवकर या. लास्ट ओव्हरला सुरुवात. पहिला हुक शॉट, कॅच पकडली आहे जयवंत हजारेने. जेडीचा जल्लोष, फलंदाज दर्शनला इथून परतीचा प्रवास करावा लागेल. Batter out.
Actually विषय कसा आहे माहिती आहे का? सगळ्यात खाली येतात अंबानी, बिर्ला, टाटा, त्याच्यानंतर येतात शेठ लोक.
नरेंद्र शेठ गोमारे आणि त्याचबरोबर.